थोडी थोडी तिला हेल्प करते, कारण सगळेजण एकत्र जमले की सगळं असे कामं सुचत नाही. आणि जिजाजी बरंच काही आहे, आनंद विहार आहे, विसावा आहे, पण ते मंदिरापासून. नमस्कार, कसे आहात?
तीन माणसं गोल गोल टाकाले राहील.
मजेत ना? तर आता वाजतायत सकाळचे साडेनऊ आणि आणि आम्ही उठलो, दूध चहा दूध वगैरे झालं मुलांचं आणि आता मी बसले ब्रेकफास्ट करण्यासाठी. तर जिजाजींनी इथले जे फेमस आलूवडे आहेत ते आणलेत ब्रेकफास्टसाठी. तर ते म्हणतात एवढी गर्दी असते त्या शॉपमध्ये की त्यांचा थर्टी नाईन नंबर होता, आठ वाजेपासून ते गेले होते आणि आत्ता आले साडेनऊला.
एक एक बार प्रेशर
तर यांचं खाणं सुरू झालं, त्यांना खूप आवडलं. आता मी पण खाते आणि आजचं आमचं पूर्ण प्लॅन काय असणार आहे ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेल.
बोलू का ते माईंच हे होतं ना तेरवी आणू दे काय
ब्रेकफास्ट वगैरे झाला, परत थोडा वेळ गप्पा मारल्या आणि त्यानंतर सगळ्यांनी आंघोळी वगैरे आटोपल्या, कारण आम्हाला संध्याकाळी निघायचे शेगावला जाण्यासाठी. तर पालक पनीर बनवणार आहे आज ताई. तर मुलांना पण पालक पनीर आवडतं, पनीरची भाजी खूप आवडते आदर्शला, त्याच्यामुळे ती म्हटली मी पनीरच बनवते.
आर्या, छोट्या बालदीत पाणी घातलंय तुझं, जा.
तर आणि जिजाजी खूप छान बनवतात पालक पनीर, तर तेच बनवणार आहे. तर तीच तिचे कामं सुरू आहेत, तर मी तिला म्हटलं थोडीशी हेल्प करते. तर माझं इथे कांदा कट करते इथे. तर इथे असा व्हाईट कलरचा कांदा आहे, असे असे नव्हते व्हाईट कलरचे, तर इथे अमरावतीला असे मिळतात कांदे व्हाईट कलरचे. तर ती म्हटली काही भाजीसाठी आणि काही खाण्यासाठी कट करायचे. आणि इकडे तिने कुकर वगैरे लावलं वरण भाताचा आणि कणिक पण मळून ठेवली आहे. तर फक्त जिजाजी बाहेर गेलेत आणि हे पण बाहेर गेलेत. तर येस क्रिशा, क्रिशा पण आंघोळ करून छान रेडी आहे. आर्याची आंघोळ राहिली आहे ना आर्या? हां, yes, nail paint she is doing by. तर इथे पालक वगैरे मी सकाळी तोडून ठेवला होता, थोडी थोडी तिला हेल्प करते, कारण सगळेजण एकत्र जमले की सगळं असे कामं सुचत नाही. आणि जिजाजींनी बाहेर गेले तर जिजाजी आले की मग भाजी ते करतील पटकन. तर आम्ही थोडी तयारी भाजीची करून ठेवतोय. आणि आता मी कांदे वगैरे कापते आणि मग पुढचं काय काय आहे ते सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. तर इथे तिघांचं खेळणं सुरू आहे आणि इकडे हे टी व्ही बघतायत. तर आता वाजतायत पावणे दोन आणि सगळं आमचं स्वयंपाक रेडी आहे, कांदा वगैरे कट करून पण रेडी आहे आणि फक्त पनीरची भाजी राहिली होती.
आता नाही तोडला तिला.
तर आता इथे जिजाजी पनीरची भाजी बनवत आहेत. तर तर इथे मसाला भाजणं सुरू आहे. काय काय टाकलं तुम्ही? कांदा, लसूण आलं.
कांदा, लसण, खोबरं, त्याच्यानंतर अद्रक.
चालतं.
तर कांदा, लसूण, आलं आणि खोबऱ्याची पेस्ट आहे, तर तो मसाला भाजतायत.
हम्म.
आणि हे पनीर आहे. तर पनीर इतकं फ्रोझन झालं होतं आणि ताई काढायचं विसरली फ्रीजमधून. आणि इथे पालक बॉईल करायला ठेवला आहे. भाजी पूर्ण करून झाली की मग मी तुम्हाला दाखवते.
तर आमची जेवणं वगैरे आटोपली आणि ताईने आमच्यासाठी जे प्रेझेंट आणलं होतं ते देण्याचा प्रोग्राम सुरू आहे. मला साडी, यांना कुर्ता पैजामा आणि मुलांसाठी कपडे आणले तिने. ती म्हटली खूप वर्षांनी तुम्ही आलेत, तर हे सगळं आमचं सुरू आहे इथे. आणि खूप उशीर होतोय कारण सहा वाजता आम्हाला ट्रेनसाठी निघायचं पण आहे. तर आता बस रेडी होतो आणि स्टेशनसाठी निघतो आणि मग स्टेशनवर गेले की तुमच्याशी बोलते पुन्हा. तर आता आम्ही निघालो शेगावला जाण्यासाठी आणि सात वाजताची ट्रेन आहे, पावणे सात वाजले आणि आता अमरावतीवरूनच ट्रेन होती, बडनेरा जाण्याचं काम नव्हतं, त्यामुळे आता अमरावती स्टेशनला आम्ही पोहोचलो. आणि ही लागलेलीच ट्रेन, कारण ती इथूनच निघते, अमरावती मुंबई आहे. तर यामध्ये आम्ही बसलोय आणि मग शेगावला गेलो की मग मी बोलते पुन्हा तुमच्याशी. आमची चार वाजता होती ट्रेन, पण आम्ही ते कॅन्सल केलं तिकीट आणि आम्ही सगळेजण सोबत यायचं म्हणून ह्या ट्रेनचं तिकीट केलं, कारण ताई म्हटली खाली जाते आणि खरंच खाली आहे ट्रेन, भरपूर इथे सीट खाली आहेत आणि एक दोन डबे त्याचे जन जनरलचे असतात आणि बाकी सगळे ए सीचे आहेत. तर इथे आता आम्ही सगळे बसलो आहे. स्टेशनवर नऊ वाजता पोहोचलो आणि तिथून येता येता साडेनऊ पावणे दहा झाले होते. आणि इथे आम्ही थांबलो आहे भक्तनिवासला, म्हणजे भक्त आता सध्या नंबर लावला आहे, तर आता बघू कोणती रूम मिळते. तर हे भक्तनिवास नंबर चार आणि पाच ह्या साईडला आहे आणि इथे बरंच काही आहे, आनंद विहार आहे, विसावा आहे, पण ते मंदिरापासून दूर आहे. आम्ही विचार केला की इथे जवळ जवळपास घेऊ, म्हणजे दर्शन बऱ्याच वेळा एक दोनदा दर्शन घेता येईल, म्हणून आम्ही इथेच रूम करतोय. आणि लकीली इथे मिळते रूम, पण खूप नंबर आहे जास्त. तर जिजाजी क्यूमध्ये उभे आहे, हे काहीतरी खाण्यासाठी घ्यायला गेलेत, कारण आम्हाला जेवायला पण वेळ होईल, रूममध्ये जाऊ फ्रेश होऊ. आता दहा वाजता आहेत. तर हे थोडासा मंदिराचा परिसर पण दाखवते. तर ह्या अशा बसेस लागलेल्या असतात, ह्या बसेस जातात दुसऱ्या याच्यामध्ये, जसं हे भक्तनिवास आहे, तर आनंद विहार, विसावा आणि रेल्वे स्टेशन अशा ह्या बसेस फ्री फिरतात. तर दोन बसेस आता लागलेल्या आहेत आणि हे असं बस स्टॉप आहे, इथे लोक बसलेत. आणि हे आहे भक्त निवास क्रमांक पाच आणि तिकडे चार आहे आणि ते समोर जे दिसतंय ते तीन आहे आणि ह्या साईडला आहे सहा आहे, म्हणजे तीन चार पाच सहा ह्या अशा सर्कलमध्येच आहेत. आणि तिथे भक्त निवास क्रमांक पाच जे लिहिलं आहे त्याच्या बाजूलाच प्रसादालय आहे, तर त्याच्यासाठी आम्हाला पावती घ्यावी लागेल, पण त्यासाठी आधी रूमवर जाऊन बॅग्स वगैरे ठेवून फ्रेश होऊ आम्ही आणि त्यानंतर पावती घेऊन जेवायला जाऊ, तर बराच वेळ होईल. तर हे सगळं असा आजूबाजूचा परिसर आहे. जेव्हा आम्ही सगळ्यात पहिल्यांदा आलो होतो तेव्हा इथेच थांबलो होतो भक्तनिवास पाच मध्ये. आणि इथून मंदिर एकदम जवळ आहे. असं बाहेर निघालो इकडनं की लेफ्ट साईडला टर्न केला की मंदिर आहे इथून. तर आज तर दर्शन होणार नाही, उद्या जेव्हा आम्ही दर्शनाला जाऊ तेव्हा दर्शनाचा व्हिडिओ मी घेईन. तर आता हा वेटिंग किती आहे माहिती नाही, किती वेळ लागेल अजून माहिती नाही. तर मुलं आणि ताई आतमध्ये बसले.
हे कचोरी आणायला गेले होते आणि छान गरम गरम कचोरी भेटल्या आणि शेगावच्या कचोरी फेमस आहेत. आणि मी म्हटलं की ताई आणि मुलांना घेऊन इथे वेटिंग रूमवर बसली होती आणि आम्ही दोघे बाहेर होतो. तर मी तिथला बाहेरचा व्हिडिओ घेतला. तर इथे मस्त आम्ही हे गरमागरम कचोरी एन्जॉय करतो आणि त्यासोबत हिरवी मिरची आहे आणि हे चटणी पण दिली आहे, पण इथे हे ओपन नाही करता येणार. आणि आदर्शला कचोरी तशी पण खूप आवडते. जसं मी म्हटलं, आम्ही साडेनऊ पावणे दहाला इथे पोहोचलो होतो आणि रूम मिळायला आम्हाला जवळपास एक दीड तास लागला. साडे अकराला रूम मिळाली आणि जेवण वगैरे करून आम्ही वरती आलो. तर आता बारा वाजता आहेत. तर दोन रूम आम्ही घेतल्या, एक ताई आणि जिजाजींनी घेत जिजाजींची आहे आणि आमची ही आहे. तर आज ते म्हणत होते रूम बिलकुल अवेलेबल नाही आहेत, कारण सॅटर्डे संडे आहे, रक्षाबंधनची पुन्हा सुट्टी येते. तर खूप गर्दी होती आणि आमच्यानंतर त्यांनी पूर्ण बंदच केलं, रूमच अवेलेबल नव्हत्या. लकीली आम्हाला ही रूम मिळाली आणि आम्ही ए सी किंवा कूलरचे असेच बघत होतो, कारण इथे खूप जास्त गरमी आहे. तर आम्हाला मिळाली कूलरची रूम. तर जेवण वगैरे केलं, कारण मुलांना भूक पण लागली होती, झोप पण येत होती. आता खूप उशीर झाला आहे आणि उद्या मग दर्शन आज पॉसिबलच नव्हतं, तर उद्या आम्ही दर्शन करायला जाऊ, तर तिथला व्हिडिओ मी घेईलच. आणि हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. होप तुम्हाला हा व्हिडिओ बघायला आवडेल. आवडला तर
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Thank you. Bye.